राजकारणामध्ये कधी काय होईल याची कधी शाश्वती नसते. एकेकाळी राणा दाम्पत्यांचे कट्टर राजकीय शत्रू मानले जाणारे अडसूळ दाम्पत्य आज राणा यांच्या सावलीत आल्याचे दिसून आले. रामनवमीच्या दिवशी राणा दाम्पत्यांनी माजी खासदार आनंदराव अडसूळ यांच्या नवसारी येथील निवासस्थानी भेट दिली. यावेळी माजी आमदार अभिजित अडसूळ यांच्या पत्नीने अक्षवंत केले. आता मात्र पुत्र अभिजित हे राणा यांच्या जवळ गेले, मात्र पिता आनंदराव अडसूळ हे आजही आपल्या शब्दावर ठाम असल्याचे दिसून येत आहेत.
जो लोगों ने कारण मेरे इतना नुकसान, फिजिकल नुकसान हुआ है मेरा, मेरा फाइनेंशियल नुकसान हुआ है, मेरा पॉलिटिकल नुकसान हुआ है, तो किस सिलसिले में उनको मदद करूं या प्रचार के चुनाव में?
आमदार ravirana, खासदार navneetrana यांच्या विरोधात त्यांची आजही विरोधातील भूमिका ठाम आहेत. त्यामुळे आता असंही म्हणण्यास वावगं ठरणार नाही की आमदार ravirana यांनी अडसूळ पिता पुत्रांना अलग केले.